मंडळी, गुड मॉर्निंग, कसे आहात? तर मंडळी, आज आहे शनिवार. तर आरवी आणि भैया दोघांना सुट्टी आहे, सर्वांना सुट्टी असते आज. तर मंडळी, सुट्टीच्याच दिवशी आज मागच्या आठवड्यामध्ये मला वाटतं की भैयाची पालक मिटिंग झालेली शाळेमध्ये. तर आता ह्या शनिवारी म्हणजे आज जे आहे ते आरवीची पालक मिटिंग आहे. तर पालक मिटिंगसाठी आम्ही रेडी झालेलो आहे. सकाळच्या वाजलेले आहेत 8:30. तर आता आम्ही निघत आहोत. तर बघूया आरवीचे पालक मिटिंगमध्ये आरवीचा काय काय फीडबॅक येतो आहे, आरवीचा काय परफॉर्मन्स आहे, काय कमी आहेत, कोणत्या चांगल्या गोष्टी आहेत, ते सगळ्या आपल्याला सांगितल्या जातात. तर मंडळी, तुमच्यासोबत पण मी शेअर करेन.
तर मंडळी, स्कूलमध्ये आम्ही आलेलो आहे. बघू शकता, आरवी आणि भैयाचं स्कूल असं आहे. तर आता वरती बोलवलेलं आहे आम्हाला. पालक मीटिंग जी होत आहे ते वरती आहे, वरच्या मजल्यावरती. तर आता आम्ही वरती चाललेलो आहे मंडळी. तर आता बघूया आपण की कशी पालक मीटिंग होते आणि काय काय गोष्टी होत आहेत ते तुम्हालाही शेअर करतो. तर मंडळी, बघू शकता, पालक मीटिंग करून आम्ही आता रिटर्न चाललेलो आहे आणि खाली थोडं खेळायच्या गोष्टी आहेत. तर हे दोघं रोजच खेळतात आणि आज पण गेलेले आहेत खेळायला, बघू शकता मंडळी. तर कालच फ्रेंडशिप डे झालेला आहे, तर त्याचं सेलिब्रेशन शाळेमध्ये किती छान केलेलं आहे बघू शकता.
नमस्कार मंडळी, आत्ता वाजलेले आहेत 10. तर आम्ही आरवीच्या स्कूलमधून आलेलो आहे. आरवी, तुझ्या टीचरला भेटलो ना आम्ही. काय होतं टीचरचं नाव ग? काय काय काय? मोठ्याने. तर मंडळी, अशा तऱ्हेने आम्ही आलेलो आहे. जाताना नाश्ता वगैरे करून गेलेलो होतो. आरवीच्या मॅडमशी डिस्कस केल्यानंतर समजलं की आरवी जे आहे ते परफॉर्मन्स व्यवस्थित करतात, ज्या ज्या ॲक्टिव्हिटी सांगितल्या जातात ते कंप्लीट करतात, स्टडी पण कंप्लीट करतात. म्हणजे की होमवर्क आम्हीच करून घेतो, पण जो क्लास वर्क आहे तोही कंप्लीट केला जातो. तर ओव्हरऑल परफॉर्मन्स आहे तो एक चांगला सांगितलेला आहे. मंडळी, तुझं नाव सांग रे पूर्ण. काय नाव आहे तुझं? मोठ्यानं मोठ्यानं. ओके. तर बघू शकता मंडळी, भैया आणि आरवी आता मस्तपैकी बसलेले आहेत, चॉकलेटचा एन्जॉय करत आहेत. तर आरवी आणि भैया चॉकलेट खात आहेत. भैया, काय काय आवडतं तुला? लॉलीपॉप. आरवी, तुला काय आवडतं?
तर मंडळी, आपण बाहेर बघूया की पावसाचं काय वातावरण झालंय का. तर मंडळी, बघू शकता, थोडंफार पावसाचं वातावरण आहे, कारण पाऊस अचानक कधीही येतोय.
गार वातावरण झालेलं आहे. तर मंडळी, आत्ता वाजलेले आहेत 8:30 वाजून गेलेले आहेत. तर संध्याकाळच्या सांगतोय मंडळी. तर जेवणामध्ये प्रियानं काय काय केलं आपण बघूया मंडळी.
तर मंडळी, बघू शकता, प्रियानं बटाटा घेतलेला आहे. तर बटाटा धुवून चिरायला घेतलेला आहे. तर भरपूर सारा बटाटा चिरलेला पण आहे. तर मंडळी, भाजी आता कोणती आहे, तुम्हाला काय हिंट आली असेल तर कमेंट करा आणि पुढं कळलंच मंडळी. तर भाजी जी आहे ते मंडळी बनवायला सुरुवात पण केलेली आहे. तर वांगं भरपूर सारं शिल्लक होतं, तर वांग्याचीच आज भाजी करण्याचा प्लॅन केलेला आहे. बघू शकता किती छान भाजी झालेली आहे. तर लगेचच आम्ही जेवायला पण सुरुवात करणार आहे. काकडी पण कट करून घेतलेली आहे. इकडं मुलांसाठी जे आहे ते आंबोळी करणं ठरलेलं आहे, कारण मुलांनी जे सांगतात तेच करावं लागतं, कारण ते दुसरं खातच नाहीत. तर बघू शकता मंडळी, त्यांच्यासाठी थोडं वेगळं आहे आणि आमच्यासाठी वांगं चमचमीत झालेलं आहे. तर वांगं बघूनच मस्त वाटायला लागलेलं आहे. कधी एकदा चपाती घेतोय आणि खायला सुरू करतोय असं झालेलं आहे. तर इकडे बघू शकता काकडी वगैरे घेतलेले आहे. तर अशा पद्धतीनं आमचं आजचं जेवण आहे. इकडे बघू शकता भात आहे, भातासोबत आमटी पण मस्त लागते भात आमटी खायला. तर इकडे बघू शकता आंबोळी आणि चपाती आपली रेडी झालेली आहे. तर आता फायनली आमचं जे जेवण आहे ते खाली घेतलेलं आहे. आम्ही एकत्र मिळून आता जेवणार आहोत. तर कढी दुपारी केली होती, मला खूपच आवडते, त्याच्यामुळे मी घेतलेले आहे आज पण, म्हणजे आता संध्याकाळी पण. तर भाजी बघू शकता, आमटी मी घेतलेली आहे. हे कढी पण घेणार आहे, म्हणजे कढी प्यायला मध्ये मध्ये भारी वाटतं जेव्हा आपण जेवतो तेव्हा गरमागरम कढी असेल तर. तर बघू शकता अशा पद्धतीनं ओव्हरऑल आमचं आजचं जेवण आहे. तर अशा पद्धतीनं आम्ही आता जेवण करणार आहोत. तर मंडळी, तुमचं जेवण झालं का कमेंट करा आणि व्हिडिओ जो आहे तो कोणत्या भागातून तुम्ही बघत असताय हेही कमेंट करा.
तर मंडळी जेवण झालं का? संध्याकाळच्या मंडळी बघू शकता 9:30 वाजलेले आहेत. तर आम्ही आत्ताच जेवण वगैरे केलेलं आहे सर्वांनी मिळून. तर आता थोड्याच वेळामध्ये आता आम्ही झोपणार आहोत. तर मंडळी आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर मंडळी तुम्हाला ब्लॉग कसे वाटतात, आवडतात का? म्हणजे ब्लॉगमध्ये जे सांगतोय, ज्या काय ब्लॉगमध्ये गोष्टी रेकॉर्ड करतोय त्या व्यवस्थित होत आहेत का मंडळी, किंवा अजून तुम्हाला कोणत्या गोष्टी सजेस्ट करायच्या असतील तर मंडळी बिंदास कमेंट करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आज आपण इथंच थांबणार आहोत. तर आता भेटूया मंडळी उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.